या लवकर. कोई है? या सो गए सबके सब? मैं यहाँ पे बोली थी ना, मैं साढ़े नौ या साढ़े दस बजे रात को रहता है मेरा लाइव. तुम लोग ऐसा क्यों करते हो मेरे साथ बच्चा पार्टी? साढ़े नौ हो गए हैं, मैं आ गई हूँ लाइव पे और तुम लोग नहीं हो, ये तो बड़ी नाइंसाफी है. कोई है या चली जाऊँ मैं? मतलब वैसे भी जा ही रही हूँ मैं. तशी पण माझी गाडी आली की मी जाणारच आहे. आता ही आहे सी एस टीवाली आणि मला पकडायची आहे ठाणावाली. आता ठाणावाली ट्रेन आली की मी चढ. सो तुम्ही पटापट या. अं, दादा, आता ठाणा आहे ना?
अरे नहीं यार,
ओ दादा, दादा, हॅलो, ठाणा आहे ना आता ह्याच्यानंतर? नहीं, इसके बाद की बात कर रही हूँ. ठाणा आहे ना? हो. आता सी एसची ट्रेन गेलेली आहे आणि आता याच्यानंतर ना ठाणा ट्रेन येणार आहे. कोण आहे? Hi Pramila, how are you? जेवलीस का? जेवलीस तर काय जेवली? दुसरा रुमाल काढला मी. सेम टू सेम आहे, दुसरा रुमाल. खूप हालत खराब आहे रे बाबा. ए सीमध्ये बसून पण माझी हालत खराब होते. <laughs> माझी बहीण बोलते, "का गं ताई, तुझं काय करायचं?" मी म्हटलं, काही नाही करायचं. मी आता चालता बोलता ए सी असा असा धरून नेणार आहे असा. एक अ, निघालं का डीमार्टमध्ये फॅन छोटे असे, तसा मी घेऊन जायचा विचार करते. पण ते पण लय महाग आहेत रे, स्वस्त नाही आहे ते.
नौ अट्ठाईस ही है, नौ अट्ठाईस।
आमचे काही आर्टिस्ट घेऊन फिरतात.
ऐसा कि इसने बोला मैं किसी को देखा नहीं चाहती तो फोन देखते नहीं हमको
आता मी घरी निघाली ज्योती. हाय मंगल, जेवली का तू? प्रमिला, मंगल, ज्योती, तुम्ही जेवलात का?
जो
मी जेवून निघाले. बघा काय घाम दिसते का तुम्हाला?
बनती है ना, वो
तुम्हाला वाटतं मी नाटक करते ना, पण मी नाटक नाही करत. मला खरंच खूप त्रास होतो त्या घामाचा. सगळे हसतात, पाच पाच फॅन आहे घरामध्ये. बिलाचं आता काहीतरी जुगाड करावा लागणार. कुठे गेले? लाईक कोणीच नाही केलं. मंगल, प्रमिला, ज्योती, तुम्ही कोणीच लाईक नाही केलं. ए यार, असं नाही करायचं यार. सव्वीस जण आहेत आणि एक एकच लाईक आहे, एकच लाईक आहे. ह्याला काही अर्थ आहे का?
ठाणा लागलेली आहे. सो आता मी ठाण्याच्या ट्रेनमध्ये चढणार आहे. ठाणा ट्रेन आली की तुम्ही पण चला. आज तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर प्रवास केला ना मस्तपैकी गर्दीमधून. मजा येते ना गर्दीमधून प्रवास करायला. लाईक केलं मी एक. ओके मंगल. एकोणीस जण आहेत आणि तीनच लाईक आहेत. काय बोलायचं आता? गद्दारी करता तुम्ही लोक. बोल ना. हा, सुनीता चिडते, सुनीता रागावते. केलं लाईक. ओके ज्योती, बघ बोलल्याशिवाय तुम्ही लोक लाईक करत नाही. मग माझा आवाज चढला की म्हणता कशाला चिडते. मी केलंय लाईक, thank you. चोवीस जण आहेत सीसीला आणि आठच लाईक आहेत. हाय राधे. राधे, तू जेवलीस का? जेवलीस तर काय जेवली? क्लासला वगैरे जाऊन आली का? आज रविवार होता म्हणून क्लासला सुट्टी. लाईक केलं ताई, thank you Radhe, thank you so much dear. Thana train आली म्हणून. चला माझ्याबरोबर तुम्ही पण लाईनीत यायचा, गडबड नाही करायची. चला लाईनीत. चलो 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 चलो, ट्रेन में चलो, ट्रेन में चलो, ट्रेन में चलो, ठाणा ट्रेन, ठाणा ट्रेन, ठाणा ट्रेन. चलो चलो सब चलो, ठाणा ट्रेन में चढ़ो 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 चढ़ो. ईशा, और ये मिला है मेरे को विंडो सीट. तो अब मैं थोड़ी सी हवा खाऊंगी, हवा हवा. हाय. हम्म विंडो सीट मिळालेली आहे. पाय सुजलाय माझा ॲज it is. कोणी नाही आहे म्हणून मी पाय पसरून बसलेली आहे आणि चप्पल काढून बसलेली आहे बरं का. हे पण तुम्ही नोंद करून घ्या. कारण मी कधीच पाय वरती चप्पल घालून ठेवत नाही आणि कोणीच ठेवू नये. तशी पण ह्या सीट अशा ॲल्युमिनियमच्या आहेत तरी सुद्धा पाय स्वेलिंग आहे ना, कोणी नाहीये म्हणून ठेवलंय मी बरं का. देव कधी कधी मला चांगली साथ देतो बरं का, कारण जरा दुखायला लागले माझे पाय. हा, मी केलं लाईक. ओके, हाय मायाताई, thank you मायाताई लाईक केल्याबद्दल.
नाही बाई, काय जेवलात तुम्ही? काय जेवलात? मी आज रामनवमीचा प्रसाद पण खाल्ला, कारण माझ्या बहिणीच्या घरात अ, रामयज्ञ केला होता. अ, तिच्या घरी मोठी फ्रेम आहे रामाची, प्रभू श्री रामचंद्रांची. आपण नेहमी अ, कृष्ण राम असा एकेरी आवाज येतो ना, कारण ते आपले असतात म्हणून, पण तरी सुद्धा नाही, प्रभू श्री रामचंद्र. होते कधी कधी मिस्टेक. मी पटकन गेलेले, सॉरी. हाय सोनाली, कशी आहेस? जेवलीस का तू? म्हणलं माधुरीताईंचं दहाचं टायमिंग आहे. म्हणलं मी आता घरी गेल्यानंतर लाईव्ह घेणार नाही, कारण आता मी खूप थकलेली आहे, खूप गरमी झालेली आहे. आणि आता जाऊन म्हणजे आता मला इथून ठाणा, ठाण्यावरून मला परत डोंबिवली, आता डोंबिवलीवरून पुन्हा अ, रिक्षा करून घरी, घरी गेल्यानंतर ना नवरंगांचं शी शू काढणं, त्यांना खायला घालणं, त्याच्यानंतर ना हिरूचं जेवण घेऊन जाणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माझ्यात ताकद नाही उरणार. आधीच मी खूप आळशी झाले. यार कॉमेंट्स का बंद केले तुम्ही? मी जाऊ का? हाय मामू. मामू जेवलीस का? सँडविच खाल्लं सँडविच? मामू, सच बात है ये, मैं सैंडविच खाती हूँ, नहीं ऐसा नहीं कि डीमार्ट जाने के बाद मेरा एक ब्रेड का पैकेट रहता है तो सैंडविच बनाती हूँ, लेकिन दिल से बताती हूँ कि मैं सच में सैंडविच की आधीन हो चुकी हूँ. अच्छा है ना, हेल्थ में थोड़ा कुछ सुधार हो जाएगा. कहाँ घूम रही हो तुम? अरे मैं मामू अ, मेरी कजन है ना, उसकी बच्ची का नामकरण ये था. अ, सवा महीने के बाद किया उन्होंने. एक सवा महीने की हो चुकी है बेबी. तो अ, रामनवमी के मुहूर्त में उन्होंने रखा था कि आज वो उसका नामकरण सोलह कर, मतलब घर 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 के में ही कर किया है. बड़ी का बड़े में किया था, ये छोटी का अ, ये किया क्योंकि सब लोग अभी छुट्टी मनाने के लिए बाहर गए हैं, जितने थे उतने आ गए रिलेटिव्स वगैरह. हाँ, सिक्स अप्रैल, सोलह अप्रैल को चली गई थी, मालूम है ना? अरे मस्त लगता है, हाँ ना. हाँ. हाय पिहू. पिहू को पहिल्यांदा आली का माझ्या लाईव्हला बाळा? हाय महामुनी. महामुनी, अरे मामुनी है वो.
वो महामुनी नहीं है माया जी, वो मामुनी है. गुड. तुम्हाला बांगड्या बघायच्या ट्रेनमध्ये? हे बघा बांगड्या. खूप मेहनत करतात ना या लेडीज ट्रेनमध्ये. मी पाय, सॉरी, मी पाय पसरून बसली होती. I am really sorry. So sad यार, सो सैड नहीं, सो बैड. मैंने पैर नीचे ले लिए. गंदी बात है, गंदी बात. एक्चुअली स्वेलिंग है थोड़ा लेफ्ट पैर में, इसलिए मैंने पैर ऊपर रखा. मामुनी दीदी, हाय तक्षशिला, हाय अश्विनी. अश्विनी, का गं हसते तू मला? अशी का करते तू? ऐसा क्यों कर रही है तू? मेरे पे क्यों हंस रही है? क्यों क्यों क्यों? अशी बसते म्हणजे पाय वरती घ्यायला नको आणि मी पुन्हा तिथे चेंज केला तर मग तुम्हाला, नाही तर मला ऐकू आलं ना बाई कशी बसली. <coughs> लाईक करा रे पटापट. हा, काय ड्रामा लावलाय? मी उत्तप्पा, चटणी, सांबर, बटाटा भाजी जेवले सुनीता. वाव, मोठाच आयटम तुम्ही जेवला आज. काजळ माझं पसरलं बरं का, प्लीज नावं नका ठेवू. काजळ पसरलं माझं, घामामुळे माझं काजळ पसरलं. सलाम मामू आपा, ऐ सलाम. आता हे असे प्रॉब्लेम होणार हा ने नेटवर्कचं असं तर हे होणार. बापरे, गर्दी झाली आहे का. आता मी व्यवस्थित बसते कारण आता गर्दी झाली, गर्दी वाढली. रीता, आता असंच होणार, रेंज <clears throat> येणार आणि जाणार. बस आता टेन्शन आले मला, ठाण्याला गर्दी नको, कारण ठाण्याला परत गर्दी भेटली ना तर मला चढायला भेटणार नाही. खूप गर्दी करतात यार. ठाण्यावरून ना संध्याकाळी पाच नंतर ना चढणं, पाच ते दहाच्या दरम्यान चढणं एकदम हृदयद्रावक सीन असत. हाय कविता.
हो, रेंज जाते येते जाते येते, काय करूचा आता बोला. हो हो रीता, सांभाळून जाणार, नो टेन्शन. डोंबिवलीत काय असं मला बघ, खरं सांगू रीता, मी पहिला कधी कुठली रिस्क घेत नाही, कारण ट्रॅव्हल करताना सुद्धा खूप सांभाळून ट्रॅव्हल करते. पण तुम्ही लोक माझी काळजी करताना हे बघितलं की मला अजून भारी वाटायला लागतं, सेलिब्रिटी असल्यासारखं वाटतं, कोणीतरी आपली काळजी करते असं वाटतं, छान वाटतं खूप आतून ना, खूप छान वाटतं, फिलिंग्स छान येतात. हे बाई हे सबको मेरी काळजी है. आता माझी काकी सुद्धा बोलली, बाई ग माझे गेली की फोन कर. मी म्हंटल अगं करणार. असं मी कुठे बाहेर जाते ना, म्हणजे अगदी माधुरीताई जरी आल्या असतील मुंबईला आणि मी त्यांना भेटायला जाणार असेल तरी सुद्धा मी घरात सांगते किंवा मी इकडे चालले किंवा मी इथे जाणार आहे, इथे माझी मीटिंग आहे. भावाला सांगूनच निघते आणि मैत्रिणीला पण सांगते, शेजारी सोसायटीमध्ये आहेत ना, अर्णवला सांगते. Hi Surekha, hi Asha, thank you Asha. Surekha गावाकडच्या गोष्टी, thank you so much dear like केल्याबद्दल. तुम्ही जेवला का सुरेखा, आशा आणि गावाकडच्या गोष्टी, रीता, जेवलात का? जेवलात तर काय जेवला?
हॅलो, कुठे आहेस?
हो सुरेखा, मी जेवून निघाले.
मी पण निघाले.
मी काय जेवले माहितीये? चपाती, अं, पनीरची भाजी, अं, गुलाबजाम, रायता बुंदीचा, सलाड, अचार, गुलाबजाम आणि दाल चावल.
हा, केला होता. नाही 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 केला. नाही. हा. नाही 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 केला.
दाल तडका होता, मला मस्त होता. थोडं थोडं खाल्ला, जास्त नाही खाल्लं कारण प्रवास करायचा आहे ना.
जर मी ना स- सिद्धीच्या फोनवरून धनूकडून मागत होती हा लिंकचा नंबर, तर धनू मला बोलली की माझ्याकडे नाही आहे म्हणून. मग जर तिने ट्राय केला
ओ Rita, so sweet of you, so sweet of you.
कदाचित नाही हिने विमलताईने पण केला नसेल. कितीच्या किती वाजता आले?
का ग सुरेखा, काय अरबट सरबट खाल्लंस का? इनो घेतलास का तू? इनो घेऊन बघ ना. उपाशी नको राहूस, ऍटलिस्ट ताक दही काहीतरी खा.
किती वाजता? आठ आठ सतराला.
दही नको खाऊस, ताक तरी पी. अगं गॅस चढला असेल, डॉक्टरकडे का नाही गेली तू राजा?
सेवन टू झिरो एट.
घ्यायचं ना इनो सुरेखा, इनो घेऊन बघायचा. अ, पवन, मी आता अ, ठाण्याच्या ट्रेनमध्ये चढले, आता ठाण्याला उतरेन मी.
हा हा हा, तोच तो विमलचा आहे. विमलताईचा आहे, विमलताई.
लग्न आहे.
मग तुम्ही आता पिक्चर बघा.
अरे हो, पण लग्न आहे ना.
आता माझी लाईव्ह संपली ना आणि माधुताईंची लाईव्ह नसेल ना, तर सरळ पिक्चर लावा आणि बघत बसा.
अरे माझं ऐकशील?
झोप येईल तुम्हाला.
अरे बाबा, लग्न आहे म्हणून निमंत्रण द्यायला मला.
हां, मग तुला ना गॅस गॅस झालेला आहे. तू मटकीची उसळ रात्री खाल्ली. शक्यतो म्हणतात उसळ वगैरे रात्रीची खाऊ नये. तर मग जर तुला प्रॉब्लेम होत असेल ना, तर रात्रीचं अव्हॉइड कर. अ, काय ताई माझ्या इथून गेले आणि न भेटता निघून गेली. पवन, हे बघ मी आता बसले, आता मी नेरूळला पोचले. कशी मी येणार सांग बरं राजा. मायाताई नमस्कार, ऑफिसमध्ये आहे. पवन, आज ऑफिस? रविवार आहे आज. तूच सांग मला मी कशी येणार तिकडे? नकोच खाऊ रात्रीची उसळ. कारण आपण खातो खातो आणि आडवे होतो लगेच. मग ते पचत नाही. अक्षरा, तुला पण रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. बघ ना, आज मला मंदिरात नाही जायला मिळालं. आणि इकडे होतं ना बारसं होतं म्हणून आज नाही नाही मंदिरात गेले. आता पुढच्या शनिवारी हनुमान जयंती. परत रविवारी अ, आपलं आमच्या गावची जत्रा आहे ज्योतिबाची.
तू परत परत येऊन मी ब्रेन.
आणि सोमवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस.
आम्हाला टी ब्रेक नाही दिला, ब्रेक कॅन्सल केला आमचा. लंच ब्रेकला आम्हाला वेळ झाला ना आतमध्ये जायला. लंच ब्रेकला वेळ झाला ना.
हो ना, लाईक करा रे पटापट.
मग मी बाराचा टाइम
मग सगळ्यांनी अ, सकाळी माझ्याबरोबर ट्रेनचा प्रवास केला की नाही सांगा बरं.
की तीन
मी तुम्हाला सगळ्यांना गर्दीमधून व्यवस्थित सुरक्षित घेऊन आले की नाही? आले की नाही सांगा.
चेक करायला लागेल ना हे लोक. आणि चार पाचला आतमध्ये
लाईव्ह लाईक केलं तुला नाही केले लाईक केले.
सगळे मग बोलत होते ना ते फॉर्म भरायला.
कटती अक्षर तुझ्याबरोबर.
पाणी भरतात.
तुझ्याशी कटती.
नंतर मी पाच सहा नंतर.
कोण मला सांगा, खरं सांगा, मी तुम्हाला सकाळी व्यवस्थितरित्या प्रवास करवला की नाही? व्यवस्थित मला खाली उतरवलं की नाही सांगा मला.
केवढी गर्दी होती. त्या गर्दीमध्ये मी तुमची सगळ्यांची काळजी घेतली. हो की नाही आशा? मग तुम्ही मला कॉम्प्लिमेंट्स दिलेत. तू आम्हाला गर्दीमध्ये अजिबात त्रास होऊ दिला नाहीस. व्यवस्थित चढवलंस, व्यवस्थित उतरवलंस. हो, आली की सर्वांचा सेफमध्ये घेऊन. आली की सर्वांना सेफमध्ये घेऊन भावाला न भेट चालली. अरे अरे आता बघ ना, मी ह्या टायमाला निघाले. आता मला ही ट्रेन म्हणताना साडे दहाची ट्रेन. मग कसं तिथे माझा मोठा भाऊ एक तर माझ्या मागे हात धुवून लागलेला. तू निघ, तू निघ, तुझी ट्रेन चुकेल, तू निघ, तुझी ट्रेन चुकेल. मला माझा फोन आला गाडीने. मग त्याने सो मला लगेच मिळाली ट्रेन. पहिला सी एस टीची गेली आणि मग मला लगेच अ, ठाणा आली. हो अक्षरा, मी केलं जेवण. बारशाच्या घुगऱ्या पण खाल्ल्या. हं, मी ते बाला म्हटलं, बघ बाबा तुझ्या नावाच्या घुगऱ्या खाल्ल्या, नाही तर उद्या म्हणशील माझ्या घुगऱ्या खाल्ल्यास का गं, माझं नाव ठेवते. तिचं तिचं नाव ठेवलं, म्हणजे मी नाही ठेवलं. म्हणून मला चित्रपट म्हणून मला चित्रपट बघण्याचं. हो पवन दादा. रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. मुलांनी प्रभू रामाचे संस्कारावर ध्यानाने प्रभू चरण चालावे. बरोबर, पोरीसाठी. झोप यायला लागली मला. काय झालं, कॉमेंट्स काय येत नाहीये?
येईल आणि सोडायचे तुला ऑफिसला
सॉरी, झोप यायला लागली. हो की नाही मायाताई? मग मी सगळ्यांची काळजी करते.
जबाबदारी असते आपल्यावरती. मग मी जबाबदारीने वागते की नाही सांगा तुम्ही. काही जण म्हणतात मी खूप बालिश वागते. मला आवडतं असं वागायला. जिथे मोठेपणाने वागायचं ना तिथे वागते मोठ्यांसारखी. यायला लागले.
काय एवढं घर साफ केलं? एवढं किती तुझं
ए गप रे पवन दादा, कानाला तू हेडफोन टाक कानाला, ऐकू नाही. <laughs> अं, तुला मग महिलांच्या डब्यामध्ये काय हेच ऐकू येणार, बडबड बडबड बडबडच ऐकू येणार ना. चला मग ठेवते मी. भेटू उद्या आपण सगळे. माधवीताईंची लाईव्ह असेल तर माधवीताईंच्या लाईव्हला भेटू. चला मायाताई, बाय बाय, गुड नाईट.